राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी समोर आली असून आता पीक विमा योजनेची वाट पाहणाऱ्या शेतकऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची बातमी समोर आली असून आता पीक विमा योजनेसाठी या 16 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आज दुपारनंतर पैसा वितरित व्हायला सुरुवात या ठिकाणी केली जाणार आहे. राज्य सरकारने आजच DBTचं बटन दाबून या 16 जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी एक आनंदाचा क्षण या ठिकाणी साजरा करण्यासाठी या 16 जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा निर्णय घेतला असून आता यांना आज दुपारनंतर पीक विमा योजनेचा दुसरा टप्पा यांच्या बँक खात्यामध्ये जमा केला जाणार आहे. तर चला सविस्तरपणे बघूया किती रुपये या ठिकाणी देण्यात येणार आहे. तर चला सुरू करूया व्हिडिओला. जर तुम्ही या यूट्यूब चॅनलवर नवीन आलेला असाल तर लगेच या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून टाका. कमेंटमध्ये तुमच्या जिल्ह्याचं नाव नक्की कळवा. तर चला GR काय आलेला आहे सविस्तरपणे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊ. Pik Vima Yojna update या ठिकाणी आली असून आता पीक विमा योजनेचा दुसरा टप्पा या ठिकाणी वाटप आजपासून चालू झाला असून आता या 16 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा या ठिकाणी मिळणार आहे. या 16 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पैसे आजपासून या ठिकाणी वाटप चालू केली जाणार आहे. तर चला शेतकरी मित्रांनो सविस्तरपणे बघूया कोणते आहेत ते 16 जिल्हे, ज्या 16 जिल्ह्यामध्ये आजपासून या ठिकाणी हप्ता वितरणाला चालू होणार आहे. जर तुम्हाला पहिला टप्पा मिळाला नसेल आणि तुम्हाला दुसरा पण टप्पा मिळालेला नसेल तर तुमच्यासाठी अत्यंत आनंदाची बातमी आली असून आता तुमच्या बँक खात्यामध्ये 2 हप्ते एकत्रित या ठिकाणी पडणार आहे. तर ते पैसे किती पडणार सविस्तरपणे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊ. पण जर तुम्हाला पहिला टप्पा मिळालेला आहे तुम्हाला फक्त आता दुसराच टप्पा या ठिकाणी मिळणार आणि ज्या शेतकऱ्यांना पहिला पण टप्पा मिळालेला नव्हता त्या शेतकऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची बातमी समोर आली असून आता त्या शेतकऱ्यांना थेट 2 टप्पे एकत्रित या ठिकाणी पैसे दिले जाणार. तर पैसे किती दिले जाणार? ज्या शेतकऱ्यांना पहिला टप्पा मिळाला नाही, ज्या शेतकऱ्यांना दुसरा टप्पा मिळाला नाही, दोन्ही टप्पे मिळालेला नाही, त्या शेतकऱ्यांना आता थेट 72,000 रुपये त्यांच्या बँक खात्यामध्ये आज दुपारनंतर जमा दिसणार आहे. जर तुम्ही या 16 जिल्ह्यातील शेतकरी असाल, पात्र शेतकरी असाल तर तुमच्यासाठी मोठी आनंदाची बातमी आली असून आता तुम्हाला पण थेट 72,000 रुपये या ठिकाणी जमा दिसेल. जर तुम्हाला पहिला टप्पा मिळाला नाही, दुसरा टप्पा मिळाला नाही तर, आणि जर तुम्हाला पहिला टप्पा मिळालेला असेल तर तुम्हाला 32,200 रुपये या ठिकाणी दिले जाणार आहे. म्हणून लक्षात द्या शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला पहिला टप्पा मिळालेला असेल तर तुम्हाला आता फक्त 32,000 रुपये हेक्टरी या ठिकाणी दिले जाणार आहे. तर चला सुरुवात करूया कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना व कोणत्या तालुक्यातील शेतकऱ्यांना पैसे मिळणार. यामध्ये एक अट या ठिकाणी टाकण्यात आलेली आहे. जर शेतकऱ्यांनी हे अट पूर्ण केली नाही, हे काम जर शेतकऱ्याचे अधुरे असेल तर त्या शेतकऱ्यांना एकही रुपया दिला जाणार नाही, ना PMचा, ना नमोचा, ना पीक विमा योजना, ना नुकसान भरपाई. जर तुमचे हे काम अधुरे असेल तर ते काम लवकरात लवकर पूर्ण करून घ्या, जेणेकरून तुम्हाला पूर्णपणे आजपासून पूर्ण योजनेचा लाभ या ठिकाणी मिळेल.
जर तुम्ही याला बघून दुर्लक्ष केलं, जर तुम्ही ते काम केलं नाही तर तुम्हाला एकही रुपया या ठिकाणी दिला जाणार नाही. म्हणून ते काम काळजीपूर्वक लक्ष देऊन बघा आणि ते बघूच नका, तर ते पूर्ण सुद्धा करा. तर चला व्हिडिओला करू सुरुवात. जर तुम्ही या यूट्यूब चॅनलवर नवीन आलेला असाल तर लगेच या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून टाका. तर चला बघूया कोणत्या आहे ते 16 तालुके व कोणत्या आहे ते 16 जिल्हे, ज्या 16 जिल्ह्यामध्ये आजपासून शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये या ठिकाणी पैसा जमा होण्यास सुरुवात झाली असून या 16 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पैसा वाटप या ठिकाणी आजपासून या ठिकाणी केली जाणार आहे. जर तुम्ही या 16 तालुक्यामध्ये किंवा या 16 जिल्ह्यामधून कुठूनही आला असाल तर तुम्हाला आज दुपारनंतर पैसा या ठिकाणी थेट DBT मार्फत या ठिकाणी जमा केला जाणार आहे. आता राज्य सरकारने हे 16 जिल्हे व हे 16 तालुक्यासाठी DBTचं बटन दाबून ठेवलं आहे. आता तुम्हाला आज दुपारनंतर पैसा जमा होण्यास सुरुवात होऊ शकते. तुमच्या बँक खात्यामध्ये आज दुपारनंतर पैसा जमा होऊ शकतो. पण जर तुम्ही ही एक अट पास असाल तरच तुम्हाला पैसा या ठिकाणी मिळणार. जर तुम्ही ही अट नापास झाला, जर तुमचं ते काम नापास झाले असेल तर तुम्हाला पैसा या ठिकाणी देखील मिळणार नाही. म्हणून ते काम बघून जा. जर तुम्ही ते केले नाही तर तुम्हाला पैसा मिळणार नाही. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. बघूया कोणते आहेत ते 16 जिल्हे व कोणते आहेत ते 16 तालुके, ज्या 16 तालुक्यामध्ये आजपासनं पैसा हप्ता या ठिकाणी वितरणाला सुरुवात या ठिकाणी केली जाणार आहे. आजपासनं, आज दुपारपासनं या 16 जिल्ह्यातील व या 16 तालुक्यातील शेतकऱ्यांच्या बँका खात्यामध्ये थेट 32,200 रुपये या ठिकाणी जमा दिसणार आहे. जर तुम्ही या 16 तालुक्यामध्ये येत असाल, जर तुम्ही या 16 जिल्ह्यामध्ये येत असाल तर तुमच्यासाठी मोठी आनंदाची बातमी आली असून आता तुमच्या बँक खात्यामध्ये थेट रक्कम या ठिकाणी जमा केली जाणार आहे. तर चला जिल्ह्याला करूया सुरुवात. यामध्ये पहिला जिल्हा असणार आहे जालना जिल्हा. जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची बातमी समोर आली असून आता जालना जिल्ह्यातील पीक विमा भरलेल्या शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची आणि अत्यंत आनंदाची बातमी समोर आली असून आता जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पण मोठा दिलासा देण्याचं काम हे राज्य सरकारने या ठिकाणी केलं असून आता समोरचा जिल्हा असणार आहे तुमचा जालना जिल्हा झाल्यावर तुमचा नाशिक जिल्हा. नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आली असून आता नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पण मोठा दिलासा या ठिकाणी मिळणार आहे. कारण की आता पीक विमा योजनेचा दुसरा टप्पा नाशिक जिल्ह्यामध्ये आजपासून हप्ता वितरित केली जाणार आहे. जर तुम्ही संभाजीनगरमध्ये राहत असाल, संभाजीनगर जिल्ह्याचे जर तुम्ही शेतकरी असाल तर तुमच्यासाठी मोठी आनंदाची बातमी आली असून आता संभाजीनगर जिल्ह्यामध्ये पण हप्ता हस्तांतरित केले जाणार आहे. जर तुम्ही संभाजीनगर जिल्ह्यामधून पीक विमा योजनेला अप्लाय केला असेल, जर तुमची शेती संभाजीनगरमध्ये असेल तर तुमच्यासाठी मोठी आनंदाची बातमी आली असून आता तुम्हाला पण थेट रक्कम या ठिकाणी जमा केली जाणार आहे. बीड, जर तुम्ही बीड जिल्ह्यामध्ये राहत असाल, बीड जिल्ह्यामधून जर तुम्ही पीक विमा योजना अप्लाय केली असेल, जर बीड जिल्ह्यामध्ये जर तुमची शेती असेल तर तुमच्यासाठी पण मोठी आनंदाची बातमी आली असून आता तुम्हाला आज दुपारनंतर पैसा या ठिकाणी हस्तांतरित केला जाणार आहे. जर तुम्ही बीड जिल्ह्यामध्ये राहत असाल तर आज दुपारनंतर तुमच्या बँक खात्यामध्ये हळूहळू जमा पैसा तुम्हाला दिसणार आहे. तर चला समोरचा जिल्हा बघूया सविस्तरपणे. समोरचा जिल्हा कोणता आहे? समोरचा जिल्हा असणार आहे तुमचा परभणी. परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पण थेट आता 32,200 रुपये या ठिकाणी टाकले जाणार आहे. जर तुम्ही परभणी जिल्ह्यामध्ये राहून शेती करत असाल तर तुमच्यासाठी मोठी आनंदाची बातमी आली असून आता तुमच्या बँक खात्यामध्ये थेट रक्कम या ठिकाणी जमा केली जाणार आहे. परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची बातमी. जर तुम्ही नांदेड जिल्ह्यामध्ये राहत असाल, नांदेड जिल्ह्यामध्ये जर तुम्ही शेती करत असाल तर तुमच्यासाठी मोठी आनंदाची बातमी आली असून आता नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पण मोठा दिलासा या देण्याचं काम हे राज्य सरकारने या ठिकाणी व केंद्र सरकारने केलं असून आता नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पण मोठा दिलासा या ठिकाणी मिळणार आहे. जर तुम्ही नांदेड जिल्ह्यामध्ये राहत असाल तर तुमच्यासाठी मोठी आनंदाची बातमी आली असून आज दुपारपर्यंत तुमच्या बँक खात्यामध्ये पीक विमा योजना पडून जाईल किंवा तुम्हाला 20 ते 25 घंटे किंवा 24 घंटे सुद्धा लागू शकतात. जर तुम्हाला आज दिवसभरात पैसे आले नाही तर काही तांत्रिक अडचणीमुळे तुम्हाला उद्या पण या ठिकाणी पैसे मिळू शकतात. पण जर तुम्ही या 16 जिल्ह्यामध्ये व या 16 तालुक्यामध्ये असाल तरच तुम्हाला आज किंवा उद्या या 2 दिवसामध्ये पैसे मिळणार आहे. जर तुम्ही इतर तालुक्यामध्ये किंवा इतर जिल्ह्यामध्ये असाल तर तुम्हाला एकही रुपये आता सध्या दिल्या जाणार नाही, तुम्हाला नंतर दिल्या जाणार आहे. तुम्हाला थोडा प्रतीक्षा सुद्धा करावी लागू शकते. जर तुम्ही या 16 जिल्ह्यामध्ये नसाल, जर तुम्ही या 16 तालुक्यामध्ये नसाल तर तुम्हाला प्रतीक्षा सुद्धा करावी लागू शकते. आणि जर ज्या शेतकऱ्यांची एक अट पूर्ण नसेल, एक अट अधुरी असेल तर तुम्हाला पैसा मिळणार नाही. ही अट पूर्ण करून घ्या. जर तुम्ही ते काम अधुरं ठेवलं तर तुम्हाला पैसा दिला जाणार नाही. तर चला सविस्तरपणे बघूया समोरचा तालुका कोणता आहे. जर तुम्ही अहमदनगरमध्ये राहत असाल, अहिल्यानगरमध्ये जर तुम्ही राहून शेती करत असाल तर तुमच्यासाठी मोठी आनंदाची बातमी आली असून आता अहिल्यानगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पण मोठा दिलासा देण्याचं काम या ठिकाणी सुरू झालं असून आता DBT मार्फत थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पैसा जमा करण्यास सुरुवात या ठिकाणी केली असून आता लवकरात लवकर अहमदनगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पण या ठिकाणी मोठा दिलासा मिळणार आहे. तर चला समोरचं बघू सोलापूर. सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पण या ठिकाणी मोठी आनंदाची बातमी आली असून आता सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पण मोठा दिलासा या ठिकाणी देणार आहे राज्य सरकार, कारण की आता सोलापूर जिल्ह्यासाठी पण राज्य सरकारने DBTचं बटन दाबून यांच्या बँक खात्यामध्ये पैसा हस्तांतरित करण्याचं काम या ठिकाणी सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारने केलं असून आता सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पण मोठा दिलासा या ठिकाणी देण्याचं काम या ठिकाणी केलं असून आता त्यांना पण थेट त्यांच्या बँक खात्यामध्ये पीक विमा योजनेची रक्कम जमा दिसणार आहे. तर चला, जर तुमच्या डोक्यामध्ये प्रश्न असेल की तुमच्या जिल्ह्याचं नाव या 16 तालुक्यामध्ये व या 16 जिल्ह्यामध्ये येतं का नाही येतं, जर तुमच्या मनामध्ये प्रश्न असेल की तुमच्या जिल्ह्याचं नाव मी घेतलं का नाही घेतलं, तुमच्या डोक्यामध्ये असा प्रश्न असेल तर नक्की कमेंट करा तुमचा जिल्हा कोणता आहे. त्या कमेंटमध्ये पूर्णपणे माहिती पुरवली जाईल. तुमचा जिल्हा या 16 जिल्ह्याच्या यादीमध्ये नाव येतं का नाही येतं, तुमच्या जिल्ह्याचं नाव आलं की नाही आलं, या 16 जिल्ह्याच्या यादीमध्ये संपूर्ण माहिती कळवल्या जाईल. जर तुमच्या डोक्यामध्ये असा प्रश्न असेल की या 16 जिल्ह्याच्या यादीमध्ये तुमच्या जिल्ह्याचं नाव येतं का नाही येतं, मी तुमच्या जिल्ह्याचं नाव घेतलं का नाही घेतलं, तर कमेंट नक्की करा तुमचा जिल्हा कोणता आहे. तुम्हाला कमेंटच्या माध्यमातून संपूर्ण माहिती पुरवली जाईल. तर चला सविस्तरपणे बघूया कोणता आहे ते एक काम. जे काम जर तुम्ही केलं नाही, जर तुम्ही ते काम अधुरं ठेवले तर तुम्हाला एकही रुपये दिला जाणार नाही. त्यामुळे ते एक काम पूर्णपणे बघून जा आणि ते बघूच नका तर ते पूर्ण करा. फार्मर ID ज्या शेतकऱ्याची नाही, ज्या शेतकऱ्याची फार्मर ID बनायचं बाकी आहे, GR मध्ये एक नियम आलेला असून आता ज्या शेतकऱ्याची फार्मर ID बनलेली नाही तर त्या शेतकऱ्यांसाठी मोठी दुःखाची बातमी ठरू शकते. कारण की आता ज्या शेतकऱ्याकडे फार्मर ID नाही त्या शेतकऱ्यांना आता या ठिकाणी एकही रुपया दिला जाणार नाही. ज्या दिवशी तुमची फार्मर ID बनवल्या जाईल त्या दिवशी तुमच्या बँक खात्यामध्ये सर्व योजनेचे पैसे या ठिकाणी मिळून जाणार आहे. जर तुमची फार्मर ID नसेल तर लवकरात लवकर बनवून घ्या, एवढी एकच अट होती. आणि जर तुमचा जिल्हा या 16 जिल्ह्याच्या यादीमध्ये येत असेल तरच तुम्हाला आज या 2 दिवसामध्ये पैसे या ठिकाणी हस्तांतरित केला जाणार आहे. जर तुमच्या डोक्यामध्ये प्रश्न असेल की या 16 जिल्ह्यामध्ये तुमचा जिल्हा येतो का नाही येतो, तर तुमचा जिल्हा नक्की आम्हाला कमेंट करा. कमेंटच्या माध्यमातून तुमचा प्रश्न सोडवला जाईल. तर चला भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये.